कोयते मारून २ तरुणांना जखमी करणारे व गाड्यांची तोडफोड करणाऱ्यांची धिंड. दिनांक 16/5/2025 रोजी स्वराज्यनगर नाशिक निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणारे यांचा शोध घेत असताना इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पवन परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार स्वराज्यनगर पाथर्डी शिवार नाशिक येथे दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणारे 2 इसम हे सिंहस्थनगर नाशिक येथे एका घरात लपून बसलेले आहेत. यावरून गुन्हे शोध पथकाने सापळा रचून आरोपी नामे धनंजय नामदेव कोले वय 18 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 44 श्रीवास्तव अपार्टमेंट अंजनगावच्या पाठीमागे नाशिक 2, दीपक राजेंद्र पवार वय 18 वर्ष, राहणार पाण्याच्या टाकीजवळ बजरंगवाडी विल्होळी नाशिक यांना पकडून पोलिसी खाक्या दाखवता त्यांनी इतर 5 विधी संघर्षित बालकांच्या मदतीने 6 वाहनांच्या काचा फोडून स्वराज्य नगर परिसरातील सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करून नुकसान केल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्यासोबत असणाऱ्या 3 विधी संघर्षित बालकांनी सिडको त्रिमूर्ती चौक येथे दिनांक 18 मे रोजी 2 तरुणांवर कोयत्याने हल्ला करून गंभीर दुखापत केल्याचेही कबूल केले. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई योगेश जाधव यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार KR Pawar करीत आहे. दिनांक 20 मे रोजी इंदिरानगर गुन्हे शोध पथकाने या आरोपींना ज्या परिसरात दहशत माजवली त्या परिसरात त्यांची दहशत संपविण्यासाठी 2 आरोपींची धिंड काढून नागरिकांच्या मनात निर्माण झालेली भीती कमी करण्याचा प्रयत्न केला.
दिनांक 16/5/2025 रोजी स्वराज्य नगर या भागात रात्री 10:30 ते 11 वाजताच्या सुमारास 5 ते 6 चारचाकी वाहनांच्या काचांची तोडफोड करून त्यांचं नुकसान करण्यात आले होते. त्याबाबत पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याच्या तपासात पोलीस स्टेशनची डीबी पथक PSI Phunde, police Naik Pardeshi, police Naik Saurabh Mali, police शिपाई सागर कोळी यांच्या पथकाने एकूण 7 आरोपी निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी 2 आरोपी जे आहेत ते मेजर आहेत. त्यांचं नाव धनंजय नामदेव कोल्हे, वय 18 वर्ष, राहणार अंजना लॉन्स मागे पाथर्डी फाटा, आणि दीपक राजेंद्र पवार, वय 18 वर्ष, राहणार बिल्लोळी, या दोघांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच 5 अल्पवयीन आरोपींना बाल न्यायालयापुढे सादर करण्यात येणार आहे.
हा सगळा प्रकार कशाने घडला?
त्या ठिकाणी एक त्यांचा मित्र राहत होता. त्या मित्राला शोधण्यासाठी ते गेले होते आणि त्या मित्र मिळाला नाही म्हणून त्यांनी या गाड्यांची तोडफोड केलेली आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.